बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वातील राष्ट्रवादी काँग्रेस आगामी विधानसभा निवडणुकीपूर्वी महायुतीतून बाहेर पडावा यासाठी भाजप आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वातील शिवसेनेकडून जाणीवपूर्वक प्रयत्न केले जात असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे. जागा वाटपाच्या अंतिम टप्प्यात अजित पवार वेगळे झाले तर भाजप आणि शिवसेनेला अधिकाधिक जागा लढवता येतील असा या दोन्ही पक्षांचा डाव आहे, असा दावा एका मराठी वृत्तपत्रानं केलाय. यासंबंधीच्या वृत्तानुसार सत्ताधारी महायुतीमध्ये भाजप शिवसेना विरुद्ध अजित पवार यांचा राष्ट्रवादी काँग्रेस असा अंतर्गत सामना रंगलाय. या तिन्ही पक्षातील मतभेद टोकाला पोहोचलेत. यामुळेच अजित पवार यांनी सेना आमदार संजय गायकवाड आणि भाजप खासदार अनिल बोंडे यांनी काँग्रेस नेते राहुल गांधी यांच्या विरोधात केलेल्या आक्षेपार्ह विधानावर तीव्र नाराजी व्यक्त केली. एवढंच नाही तर भाजप आमदार नितेश राणे यांनी नुकतंच मुस्लिमांविषयी केलेल्या विधानावरही थेट दिल्लीतील भाजपच्या नेतृत्वाकडे तक्रार करण्याचा इशारा दिला. पण महायुतीमध्ये अजित पवारांच्या राष्ट्रवादीची कोंडी करण्यासाठी भाजप आणि शिवसेनेनं ही रणनीती हेतू पुरस्पर आखल्याचा दावा केला जातोय. भाजप आणि शिवसेनेचा काँग्रेस विरोधी, विशेषतः कट्टर हिंदुत्वाचा अजेंडा अजित पवारांना मान्य नसेल तर त्यांना बाहेर पडण्याचा मार्ग मोकळा आहे असा संदेश या निमित्तानं दिला जातोय असं सांगितलं जात आहे. विधानसभा निवडणूक काही दिवसांवर येऊन ठेपली असून महायुती आणि महाविकास आघाडीकडून मुख्यमंत्री पदाचा उमेदवार घोषित करण्यात आला नाही. अशात महाविकास आघाडीकडून शरद पवार हे मुख्यमंत्री पदाचा चेहरा ठरवतील असं म्हटलं जात होतं. मात्र कुणाला मंत्रिमंडळात घ्यायचं, कोणतं पद द्यायचं हे निवडणुकीत लोकांचा पाठिंबा मिळाल्यानंतर ठरवता येईल असं सांगत राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण असणार हे सांगणं टाळलंय. शरद पवार यांनी मोरारजी देसाई यांचा पंतप्रधान होण्याचा किस्सा सांगितला. पवार म्हणाले की आम्ही राज्याच्या हिताची जपणूक करणारा पर्याय तुम्हाला देतो असा विश्वास आम्हाला लोकांना द्यायचा आहे. निवडणुकीत लोकांचा पाठिंबा मिळाल्यानंतर मंत्रिमंडळात कुणाला घ्यायचं, कुणाला कोणते पद द्यायचं हे ठरवता येईल. देशामध्ये जयप्रकाश यांच्या मार्गदर्शनात समविचारी लोकांनी एकत्र येत निवडणूक लढवली. लोकांनी निवडून दिल्यानंतर जनता पक्षाची स्थापना केली आणि त्यानंतर मोरारजी देसाई यांची पंतप्रधान पदासाठी निवड केली. निवडणुकीआधी मत मागताना मोरारजी देसाई पंतप्रधान पदाचे उमेदवार असल्याचं लोकांना सांगितलं नव्हतं, तरीही लोकांनी त्यांना निवडून दिलं आणि मोरारजी देसाई पंतप्रधान झाले. पुढे बोलताना शरद पवार यांनी तिरुपती बालाजीच्या मंदिरातील लाडू प्रसादाच्या वादावर भाष्य केलंय. हा प्रकार अत्यंत गंभीर आहे. ते लोकांचं महत्त्वाचं श्रद्धेचं स्थान आहे. तिथं लोक श्रद्धेनं जात असतात. तिथं मिळणाऱ्या प्रसादात काहीतरी मिसळल्याचं मी वाचलंय. मात्र याबाबत माझ्या हातात अधिकृत काही माहिती आलेली नाही. पण ते जर खरं असेल तर ते अतिशय चुकीचं आहे. यासाठी जे कोणी जबाबदार असतील त्यांच्यावर कठोर कारवाई केली पाहिजे, कारण लोकांच्या भावनांशी कुणी खेळू नये असंही शरद पवार म्हणाले.
मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या प्रकृतीचं काही बरे वाईट झालं तर त्याला सरकार जबाबदार असेल, असा इशारा स्वराज्य संघटनेचे नेते संभाजीराजे छत्रपती यांनी सोमवारी राज्य सरकारला दिला. मनोज जरांगे यांनी मराठा आरक्षणासाठी अंतरवाली सराटीत उपोषण सुरू केलंय. सोमवारी त्यांच्या आंदोलनाच्या सातव्या दिवशी संभाजीराजे छत्रपती यांनी त्यांची भेट घेतली. यावेळी बोलताना त्यांनी मनोज जरांगेंची प्रकृती ढासळल्याचं स्पष्ट केलं. तसंच त्यांच्या प्रकृतीस काही अपाय झाला तर त्याला सर्वस्वी सरकार जबाबदार असेल असं ठणकावून सांगितलं. ते म्हणाले, ही काय पद्धत आहे? तिकडं मेडिकल रिपोर्ट जातो, मेडिकल रिपोर्ट इतका वाईट आहे, काहीही होऊ शकतं. जरांगेंची प्रकृती बिघडली तर त्याला तुम्ही जबाबदार असाल. मनोज जरांगे यांची प्रकृती खालावली असून सहकाऱ्यांच्या मदतीनं त्यांना उठावं बसावं लागतंय. तसंच त्यांनी सातव्या दिवशी सुद्धा उपचार घेण्यास नकार दिलाय. यावेळी संभाजीराजे छत्रपती यांनी देखील मनोज जरांगे यांची भेट घेत विचारपूस केली आहे. तसंच त्यांनी डॉक्टरांकडे देखील मनोज जरांगे यांच्या प्रकृतीची विचारपूस केली आहे. दरम्यान राज्यात सध्या मराठा ओबीसी आरक्षण मुद्दा तापलेला असताना ओबीसी नेत्यांकडून आरोप होत असताना संभाजीराजे छत्रपती जालन्यात मनोज जरांगे यांच्या भेटीला आल्यानं अनेकांच्या भुवया उंचावल्यात. आज मराठा आरक्षणासंदर्भात मंत्रिमंडळाच्या उपसमितीची महत्त्वाची बैठक होणार असून आता मराठा आरक्षणावर सरकार काय तोडगा काढणार याकडे सर्वांचं लक्ष आहे. धनगर समाजानं शेळ्या मेंढ्या राखणं बंद केलं तर महाराष्ट्रातील लोकांवर कुत्र्याचं मटण खाण्याची वेळ येईल, असं वादग्रस्त विधान भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांनी केलंय. त्यांच्या या विधानाचे राजकीय तसंच सामाजिक वर्तुळात तीव्र पडसाद उमटण्याची चिन्ह आहेत. धनगर समाजानं अनुसूचित जमातीतून आरक्षणाची मागणी केली आहे. भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांच्या नेतृत्वात या समाजानं सोमवारी रास्ता रोको आंदोलन केलं. यावेळी बोलताना पडळकर यांनी उपरोक्त विधान केलं. पडळकर म्हणाले, धनगर समाज आठ ते दहा महिने शेळ्या मेंढ्या घेऊन घराबाहेर राहतो. महाराष्ट्रातील जनतेला चांगल्या दर्जाचं मांस मिळावं म्हणून दिवसाला पस्तीस किलोमीटरची पायपीट करतो. पण एखाद्याच्या रानात चुकून मेंढरं गेली तर मेंढपाळाला गुराढोरासारखं मारलं जातं. पोलीसही त्याची दखल घेत नाहीत. हा अन्याय आम्ही का सहन करायचा? धनगरांनी शेळ्या मेंढ्या पाळणं बंद केलं तर महाराष्ट्रातील जनतेवर कुत्र्याचं मटण खाण्याची वेळ येईल. गोपीचंद पडळकर पुढे म्हणाले, धनगर समाजाला अनुसूचित जमातीचं आरक्षण मिळावं ही आमची पहिली मागणी आहे. आमची मुलं शिकली तर त्यांच्यावर मेंढळं पाळायची वेळ येणार नाही. धनगर नेहमी सरकारच्या बाजूने उभा राहिला, पण आम्हाला अद्याप काहीच मिळालं नाही. त्यामुळे सरकारनं धनगर समाजाला तत्काळ एस टी आरक्षण देण्याचा जी आर काढावा. धनगर समाजाकडे कोणतेही कारखाने नाहीत, त्यामुळे आम्ही आरक्षणाची मागणी करत आहोत. एक दोन नेत्यांच्या सूतगिरण्या सोडल्या तर आमच्या समाजाचा चेअरमन दाखवा, असं आव्हानही पडळकर यांनी धनगर आरक्षणाला विरोध करणाऱ्यांना विचारला.
केंद्रीय मंत्री नितीन गडकरी हे नेहमीच आपल्या वक्तव्यामुळे चर्चेत असतात. रविवारी नागपुरात एका कार्यक्रमात ते म्हणाले, केंद्रात भाजप चौथ्यांदा सरकार स्थापन करेल याची शाश्वती नाही, पण आमचे मित्र रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे आरपीआयचे प्रमुख रामदास आठवले पुढच्या सरकारमध्ये नक्कीच मंत्री होतील. गडकरी बोलत होते तेव्हा व्यासपीठावर आठवलेही उपस्थित होते. मात्र त्यांच्या वक्तव्यावर गडकरी हसले आणि म्हणाले की मी फक्त विनोद करत होतो. आठवले संसदेत त्यांच्या विनोदी बोलण्यामुळे चर्चेत राहतात.
वास्तविक हा कार्यक्रम आठवले यांचा सत्कार करण्याचा होता. गडकरी यांनी त्यांना बाबासाहेब आंबेडकर पुरस्काराने सन्मानित केलं. यावेळी आठवले यांनी आपल्या भाषणात आतापर्यंत तीन वेळा केंद्रात मंत्रिपद मिळालं असून सरकार स्थापन झाल्यावर चौथ्यांदाही मंत्री होणार असल्याचं सांगितलं होतं. त्यावर गडकरी म्हणाले, आठवले हे हवामान तज्ज्ञ आहेत. गडकरी म्हणाले की रामदास आठवले यांना मी मनापासून शुभेच्छा देतो. त्यांना चांगलं आयुष्य आणि निरोगी आयुष्य मिळावं. मी तुम्हा सर्वांच्या वतीने ही प्रार्थना करतो. माझा विश्वास आहे की त्यांनी दीनदलित आणि शोषित लोकांसाठी आपलं जीवन अर्पण केलं आहे. आठवले म्हणाले, जरांगेंच्या मागण्या रास्त आहेत. मनोज जरांगे यांची मराठा आरक्षणाची मागणीही आठवलेंनी रास्त मागणी असल्याचं म्हटलं आहे. ते म्हणाले, जरांगेंची मागणी रास्त आहे, पण राज्याला हा अधिकार नाही. त्यामुळे मराठा समाजासाठी स्वतंत्र प्रवर्ग निर्माण करता येईल का याचा विचार व्हायला हवा. एमआयएमच्या वतीने मुंबईपर्यंत निघालेल्या मोर्चाला सकाळी आठ वाजता सुरुवात झाली. छत्रपती संभाजीनगर शहरातील आणि मराठवाड्यातील शेकडो गाड्या या मुंबईला निघालेल्या मोर्चात सहभागी झाल्या आहेत. या रॅलीचं नेतृत्व खासदार इम्तियाज जलील करत आहेत. यावर भाजप आमदार नितेश राणे यांनी जोरदार निशाणा साधला आहे. भाजप आमदार नितेश राणे म्हणाले,
जमलेले जे काही जिहादी जे मुंबईला जमतायत त्यांच्या आणि तिरंग्याचा काय संबंध हा मुळामध्ये त्यांनी मला पहिले सांगावं. गणेश चतुर्थीच्या नंतर झालेल्या ईदच्या जे काही रॅली निघाल्या मोहम्मद पैगंबरांच्या वाढदिवसानिमित्त जुलूस निघाल्या, त्या जुलूसमध्ये पॅलेस्टाईनचे झेंडे कसे फडकवले गेले, सर तन से जुदा हे नारे कसे दिले गेले, हिंदूंच्या विरोधात घाणेरड्या आई बहिणीवर घोषणा कशा दिल्या गेल्या, मंदिरांच्या बाहेर जोरात जोरात डीजे कसे लावले गेले. तुम्ही अगर संविधानाला मानत असाल तर या भारत देशामध्ये जिथे लोकसंख्या हिंदूंची जास्त आहे, नव्वद टक्के हिंदू इथे राहतात, मग इथे सर तन से जुदाच्या घोषणा कशा लागतात, इथे पॅलेस्टाईन ते झेंडे कसे फडकवतात, पाकिस्तान जिंदाबाद कसं आम्हाला ऐकायला मिळतं. म्हणून आज जे मुंबईमध्ये जे जिहादी जमलेले आहेत त्यांनी पहिले ह्या प्रश्नाचं उत्तर द्यावं. त्यांच्या हातात संविधान चांगलं दिसत नाही, त्यांनी पहिले आमची भगवद्गीता वाचावी. भगवद्गीताची चार दहा पान अगर वेळेत वाचले असते तर आज ही रॅली काढण्याची परिस्थिती आली नसती. आमचे परमपूज्य महंत रामगिरी महाराज असतील किंवा आमच्यासारखे जे हिंदुत्ववादी कार्यकर्ते आहेत, आम्ही हिंदूंची बाजू लावून धरतोय.
कुठल्या अन्य धर्माला काय बोलत नाहीये. हिंदूंना तुम्ही अंगावर येत असाल तर आम्ही शिंगावर घेऊ. हा संदेश आम्हा लोकांना त्या निमित्ताने वारंवार आम्ही देतोय.
आंध्र प्रदेशातील श्री व्यंकटेश्वर स्वामी मंदिरात, तिरुपती मंदिरात प्रसादामध्ये प्राण्यांची चरबी मिळवण्याच्या मुद्द्यावरून विश्व हिंदू परिषद आज बैठक घेणार आहे. विहिपच्या मध्यवर्ती मार्गदर्शक मंडळाच्या या बैठकीत मंदिरांना सरकारी नियंत्रणातून मुक्त करणं आणि धर्मांतराच्या मुद्द्यावरही चर्चा होणार आहे. आंध्र प्रदेश, तेलंगणा आणि इतर दक्षिणेकडील राज्यातील हिंदू संत या सभेला उपस्थित राहणार आहेत. त्यात विहिपचे राष्ट्रीय सरचिटणीस बजरंग बगरा आणि अन्य अधिकारी उपस्थित राहणार आहेत. त्यापूर्वी मंदिराच्या शुद्धीकरणासाठी महाशांती होम सुरू आहे. चार तासांच्या या पंचगव्य परीक्षामध्ये टीटीडी बोर्डाचे अधिकारी सहभागी झाले आहेत. तिरुपती मंदिरातील लाडूंच्या चौकशीसाठी राज्य सरकारने एसआयटी स्थापन केली आहे. सीएम चंद्रबाबू नायडू म्हणाले की एसआयटीच्या अहवालाच्या आधारे कारवाई केली जाईल. आंध्र प्रदेशचे उपमुख्यमंत्री पवन कल्याण म्हणाले, हिंदू मंदिरांची विटंबना होत असताना आपण गप्प बसू नये. मशिदी किंवा चर्चमध्ये असं घडलं असतं तर देशात संतापाची लाट उसळली असती. पवन कल्याण यांनी रविवारपासून अकरा दिवसीय तपश्चर्या सुरू केली. या काळात ते उपवास करणार आहेत. पवन कल्याण म्हणाले, भेसळीबद्दल मला आधी का कळू शकलं नाही याचं मला खेद वाटतो. मला वाईट वाटत आहे, याचं मी प्रायश्चित करीन. छत्रपती शिवाजी महाराजांचे स्मारक हे अरबी समुद्रात न होता मुंबई येथील राजभवन या ठिकाणी व्हावे. संभाजी ब्रिगेडची अनेक वर्षापासूनची ही मागणी आहे. राज्य सरकारकडे पाठपुरवठा सुरू आहे. यासाठी संभाजी ब्रिगेडचे अध्यक्ष ॲडव्होकेट मनोज आखरे, महासचिव सौरभ खेडेकर यांनी तेवीस ऑगस्ट रोजी पुणे येथील मेळाव्यात घोषणा केली होती की त्या संदर्भात सरकारनं त्वरित निर्णय न घेतल्यास चोवीस सप्टेंबरपासून आम्ही राजभवनावर कुदळ मोर्चा नेणार आहोत. त्या संदर्भात राज्यपालांनी संभाजी ब्रिगेडच्या शिष्टमंडळाला चर्चेसाठी बावीस सप्टेंबर रोजी बोलावलं होतं. संभाजी ब्रिगेडच्या शिष्टमंडळाची महामहिम राज्यपाल महोदयांसोबत सकारात्मक चर्चा झाली, अशी माहिती संभाजी ब्रिगेडचे प्रदेश प्रवक्ते डॉक्टर शिवानंद भानुसे यांनी दिली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचे स्मारक हे अरबी समुद्रात होणे शक्य नाही. त्यामुळे मराठा सेवा संघाच्या माध्यमातून आणि संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून आम्ही राज्य सरकारला निवेदन देऊन हे स्मारक अरबी समुद्रात करण्यापेक्षा राजभवन या ठिकाणी करावं, कारण अरबी समुद्रात दहा वर्षांपूर्वी आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भूमिपूजन केलं होतं. आजपर्यंत एक वीटही न लावता शेकडो कोटी रुपये खर्च झाले आहेत. असेच हजारो कोटी पाण्यात जाणार आणि शिवस्मारक स्वप्नातच राहणार. त्याचबरोबर पर्यावरणाचा प्रश्न, भरती ओहोटीमुळे वातावरणामुळे पावसाळ्यात चार महिने स्मारक बंद राहणार आणि सामान्य माणसाला ते परवडणार नाही. अशा अनेक कारणांमुळे शिवस्मारक हे राजभवन या ठिकाणी व्हावं ही संभाजी ब्रिगेडची मागणी आहे.